नमस्कार मंडळी, माझं नाव जगदीश. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज मी आलो आहे बेळगावमधील असलेल्या प्रसिद्ध अशा प्रकाश थिएटरला एक पिक्चर नवीन बघण्यासाठी, ज्याचं नाव आहे cooli. सो हे पिक्चर खूप इंटरेस्टिंग आहे असं मला असं वाटते, कारण की काल मी याचं रिव्ह्यूज पाहिले होतं. सो रिव्ह्यूज म्हणून मला असं वाटलं की हे पिक्चरमध्ये काहीतरी खासियत आहे, त्यासाठी मी आज आलो आहे थिएटरमध्ये या पिक्चर बघण्यासाठी. सो या पिक्चरमध्ये म्हणजे पिक्चर बघण्याचं एक अ, कारण असं झालं की अ, या पिक्चरमध्ये अनेक कॅरेक्टर्स आहेत, म्हणजे एकाच फ्रेममध्ये आपल्याला अनेक कॅरेक्टर भे भेटतात. अ, ज जसं एक्झाम्पल सांगायचं म्हणजे आपले सुपरस्टार Rajanikanth, त्यानंतरला nagarjun आहेत, Amir Khan आहे आणि real Star upendra आहेत. त्याचबरोबर अनेक कॅरेक्टर असं आहे, त्याच्यासाठी ॲक्च्युली खास आलो मी या पिक्चर बघण्यासाठी. अ, त्या कॅरेक्टरचं नाव आहे शोबिन शहीर. अ, ते एक अ, म्हणजे अ, त्यांचं एक पिक्चर आलं होतं लास्ट टाईम, तुम्ही बघितलं असेल, त्याचं नाव होतं मंजुमन बॉईज. त्या पिक्चरमध्ये त्यांनी आहेत. त्या पिक्चरमध्ये त्यांनी ॲक्टिंग इतकं भारी केलेत, म्हणजे त्यांचं ॲक्टिंग त्याच्यात बघा, तुम्हाला खरंच इमोशनली इतकं भारी वाटेल त्यांचं ॲक्टिंग. मी अ, त्यांचं ज्या वेळेला पिक्चर पाहिलं होतं ते अ, माझं बाय चान्स मी ते पिक्चर थिएटरमध्ये पाहू शकलो नाही, मोबाईलमध्येच पाहावं लागलं. पण जेव्हा मी पाहिलं, खरंच खूप इंटरेस्टिंग movie आहे ते मंजुमन बॉईज. तुम्ही बघा ते पिक्चर, त्याच्यामध्ये यांनी अ, खूप चांगलं काम केलेत. अ, त्याचबरोबर ह्या पिक्चरमध्ये सुद्धा ह्यांनी खूप चांगलं काम केलेत असं मला रिव्ह्यूजमध्ये सांगितलं किंवा मी बघितलं, ऐकलं. तो अनेक व्यक्तीसाठी मी इथं आलो आहे. ते म्युझिक डायरेक्टर आहेत अनिरुद्ध, अ, त्यांचं आहे नाव. अ, ते आत्ता ह्या ह्याच्यामधले अ, काय म्हणतात आपल्या इंडस्ट्रीमधले नवीन म्युझिक डायरेक्टर असूनसुद्धा त्यांनी इतकं भारी बी जी एम दिलेत आणि इतकं सारे म्युझिक सॉंग्स त्यांनी केलेत ना की म्हणजे त्यांनी नाही आहेत तर पिक्चर नाही किंवा पिक्चर हिटच होणार नाही असं प्रकार आहे. सो अनेक माणसासाठी मी हे पिक्चर बघण्यासाठी आलो आहे. त्यांनी अनेक अ, म्हणजे पिक्चर दिलेले आहेत, म्हणजेच डायरेक्टर आहेत ते लोकेश कनकनाग अ, कनकराज आहेत. त्यांचे पिक्चर खरंच खूप चांगले आहेत. लास्ट टाईमला त्यांनी मी त्यांची पिक्चर दोन पाहिली होती. एक होतं विक्रम विक्रम अ, आणि त्यानंतरला दुसरं होतं लिओ. सो थलपती विजय सरांचं ते पिक्चर होतं, खूप अ, सुंदर पिक्चर होतं. सो हे पिक्चरसुद्धा त्याच रिलेटेड किंवा त्याच प्रकारे आहे, त्याच थिंकिंगनं मी आलेलो आहे आणि या पिक्चरचं रिव्ह्यूज खरंच खूप चांगले आले होते. सो त्याच्यासाठी मी आता या पिक्चरला बघण्यासाठी आलेलो आहे. बघूया काय युनिकनेस आहे या पिक्चरमध्ये, मलासुद्धा समजणार आणि मी सुद्धा या ब्लॉगमध्ये मला सांगण्याचा प्रयत्न करा. चला तर मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओला.
सो मित्रांनो, आता इंटरव्ह्यू झाले. सो इंटरव्ह्यूचा जो पहिला भाग होता खूप इंटरेस्टिंग होता. सगळीकडे Rajanikanth सरच म्हणजे पॉवरफुल होते. अँड आता अजून दोन लोकांचे इंटरव्ह्यू व्हायचं, एंट्री व्हायची आहे. आता जे nagarjun होते त्यांचं जे सगळं झालेलं आहे. मस्तच इंटर पिक्चर मस्त आहे. अजून Amir Khan यांचा आहे, आपले उपेंद्र real Star upendra सरांचं पण एंट्री आहे दुसऱ्या ह्याच्यामध्ये. बघूया कसा इंट्रो आहे. मी तुम्हाला शेवटी या पिक्चरचं थोडंफार review सांगतो. चला, मी पिक्चर बघून आता आलोय बाहेर. पिक्चर खूप चांगला होता. काम इतकं भारी आहे Rajanikanth सरांचं, इतकं भारी आहे. आणि जे जे कॅरेक्टर आहेत सगळ्यांचं भारी आहे. फक्त थोडंसं Amir खानचं थोडंसं कमी कॅरेक्टर आहे, लास्टला येते त्यांनी, थोडंसं कमी कॅरेक्टर आहे त्यांचं, पण त्यांचं पण थोडंसं चांगलं वाटलं मला. म्हणजे फुल ऑन मला तरी चांगलं वाटलं, म्हणजे पैसा वसूल म्हणतात तसं पिक्चर वाटलं मला. वॉर टू बघण्यासाठी जाणार होतो, पण ह्या पिक्चरचा review चांगला आलं. सो हे पिक्चर बघायला मी आलो होतो आणि मला खूप चांगलं वाटलं. थोडंफार गोष्टी ज्यात कमी होत्या, पण बी जी एम जे अनुराग यांनी दिले आहेत म्युझिकनं, इतकं भारी आहे बी जी एम, खूप चांगला पिक्चर. जर तुम्हाला सजेशन भेटलं तर तुम्ही प्लीज हे पिक्चर बघायला या, मला तर खूप आवडलं. अशाच व्हिडिओ माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.